नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगावच्या मैदानामध्ये आलेले आहे आणि आज पाहू शकता, आज मथुर 1001 हिंदकेसरी मथुर आज 1001 आज पेडगाव मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. आज आपल्याला राहुल दादा भेटलेले आहे. राहुल दादांनी थोडक्यात मुलाखत दिलेली आहे. आज मथुर आणि चांगलं होतं आणि एक चांगल्या प्रकारे एक गाडी पळालेली आहे. आज गुलालाचा मान भेटलेला आहे आणि आज हिंदकेसरीचे मानकरी दादांची मुलाखत ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान आणि आज हिंदकेसरी मैदानात आज गुलालाचे मानकरी राहिल्यात. आज काय नियोजन होतं पेडगावकरांचं ते सांगा आम्हाला थोडं.
सर्वप्रथम पेडगावकरांचा आभार व्यक्त करतो. त्यांच्या प्रेमाने आणि त्यांच्या ग्रामस्थांच्या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्राला इथे हा भव्यदिव्य असा बैलगाडातील सोहळा बघायला भेटला आणि खूप आनंद वाटतो आज, कारण की आज जेवढे पण नंदी पळाले, आज 1000 आणि 1200 गाड्या पळवणं जोक नाही आहे आणि सकाळी 7 वाजता उठून पहिली गाडी पळवणं मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी आज करून दाखवलं. सुनीलदादा मोरे असतील, त्यांची टीम असेल, एक गुरुवर्य आहेत समालोचक क्षेत्रामध्ये आणि मी त्यांच्या आवाजाचा फॅन आहे आणि त्यांचा फॅन आहे. मला खूप आवडायचा लहानपणीसुद्धा दादांचा आवाज जेव्हा ऐकायचो ना, एक आमचा फुलोरे मामा, एक वाटायचं ना कधीतरी का आपलं पण नाव कधीतरी घेणार, मग ते वाट बघत राहायचो मी.
आज राजा होता आज मथुर बरोबर, तर नियोजन कसं होतं एक राजाचं?
म्हणजे मथुर त्याच्या आधी भरपूर जी फायनल केली ना आपण गुरसालेला, त्याच्या आधी 4-5 जणांकडनं मथुर मागितला मी, तर हो नाही हो नाही ते मला काही गटपट जमत नाही.
हां,
त्याच्यामुळे डायरेक्ट राजाला शाकीरभाईला फोन केला का नंदी भेटेल का तुमचा, ते एका शब्दात हो बोलले. मग मी काय विचार केला, जेव्हा गुरसालेचा मैदान एक नंबर केला त्याच्यानंतर भरपूर जण फोन करायला लागले मला, आपला बैल टाकू आपला बैल. मी बोललो ज्याला शब्द दिला आहे तो मागे घेणार नाही. तरी आमचे पण भरपूर पोरांचा विरोधच होता का नको दादा हे ते, आपण चांगला पैरा भेटतो. मी बोललो नाही, चांगला पैरा नसला तरी चालेल, नंबर नाही झाला तरी चालेल, पण जो पैरा केला आहे तोच कायम राहील, नाहीतर ते मी शब्द पाडायचं काम करणार नाही. आणि भले मी पळणार पण नाही तिथे ना, या बैलगाडा क्षेत्रात येणार पण नाही, पण ते शब्द नाही पाडणार.
आज सेमी गट कशा प्रकारे होते एक नियोजन?
आता सेमी, गट, फायनल एकदम रितसर झाले.
ड्रायव्हर कोण होतं खरं?
शाकीर भाई होते.
शाकरभाई, काय सांगसान आज त्यांच्याबद्दल, काय सांगसान आज?
आज स्वतःचे नंदी तयार करणं, स्वतःचं ड्रायव्हर जाकी बनणं खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांचं कष्ट आहे त्यांच्या मागे, म्हणून त्यांना तीन तीन नंदी पलता येतात.
बैलगाडा क्षेत्रामध्ये जे कष्ट असतात त्याबद्दल काय सांगसान, किती कष्ट घ्यावे लागतात एका गाडा मालकांना?
भरपूर कष्ट घ्यावं लागतो. शेतकऱ्याला काही कष्टाचंच काम असतं. शेतकरी कष्ट करतो तेव्हा तांदूळ गहू उगवतात, त्याचप्रमाणे यांचं आहे. आधी उखलायचं, उखलन करायची, नंतर पेरणी करायची, पेरणी झाल्यानंतर वापस चिखल करायचं, चिखलनंतर वापस ते भात काढायचं, लावायचं, लावल्यानंतर मोठं जेव्हा होतं, जेव्हा धान्य पिकतं तेव्हा कटिंग करायचे, भाडे बांधून घरी आणायचे, मग जोडायचे, जोडून वापस त्या जो चक्की असते त्या चक्कीमध्ये द्यावं तेव्हा ते तांदूळ निघतात. म्हणजे ही सगळी मेहनत आहे. तसंच या नंदींचं आहे. आता आम्ही शेती केलेली आहे म्हणून आम्हाला माहिती आहे.
आज बघितलंच असेल तुम्ही ज्यावेळेस प्रेक्षकांची गर्दी,
मला जर गटाला जातानाच वाटलं का आज फायनल मारली अशीच, म्हणजे पुढचं काय होईल ते होईल, पण ते क्रेज आणि ते सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, खूप आनंद वाटला.
आणि बघितलं जर असन आज सेमी आणि फायनलच्या वेळेस जे पब्लिक जे राहिलं आज मथुर बरोबर आलतं इथं, आज सेल्फी काढण्यासाठी म्हणा, आज लय लांब लांबून फॅन फॉलोअर चालते, तर काय सांगसान आज फॅन फॉलोअरसाठी?
त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. ते फक्त ना फक्त माझ्या आणि मथुरच्या प्रेमासाठी येतात आणि ते त्यांचं एन्जॉयमेंट चांगल्या रीतीने करतात.
काय सांगसान बैलगाडा मालकांबद्दल, काय सांगसान? आज भरपूर बैलगाडा मालक तुम्हाला भेटले असन, मालकांबद्दल काय सांगसान?
मालक काय आहे, जेवढे आपले संबंध जुळवता येतील या क्षेत्रामध्ये तेवढा जुळवण्याचा प्रयत्न करणार. जेवढं कोणते नंदी असू द्या, त्यांचं प्रेम भेटणार, त्यांचा आशीर्वाद लागणार, त्याच्यामध्येच खुश असणार.
आजचा विजय कोणासाठी समर्पित करसान?
आजचा विषय असा काही म्हणजे खास नाही आहे, पण एक नंबर झाला असता तर बाक्या भाईला केला असता मी.
बघ आज आपल्या सेमीमध्ये जी आपली हिंद केसरी बकासूर आणि गोटचा सर्जा ही एक जोडी बघायला भेटली, तर काय सांगसान ह्या दोन नंदीबद्दल काय सांगता?
ते काय दोन्ही घरचेच नंदी आहेत, दोन्ही नाही चारही. राजा असेल, सर्जा असेल, बक्याबाई असेल, युवा असेल, मथुर आपला देव, सगळे माझे घरचे नंदी आहेत. त्याच्यामध्ये मी कोणाला असा काहीतरी दुःख न होईल असं कोणाला लागेल म्हणाला असं काय मी शब्द बोलत नाही ना, कारण की माझा नंदींवर प्रेम आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही.